काही लोकांच्या सवयी असतात जसं कुत्र्याची शेपटी वाकडी असते त्याला सरळ करायला थोडासा वेळ जातो आणि ती सरळ होत नसेल तर एकच त्याला पर्याय लागतो त्याला आपल्याला ती शेपटी कापावी हो लागते त्यामुळे मोठ्या लोकांची शेपटी आता आपण कापलेली आहे आता खऱ्या अर्थाने आपल्या शहरातली गुंडाशाही जर संपवायची असेल लोकशाहीच्या माध्यमातून योग्य उमेदवार निवडून देऊ ती गुंडाशाही आपल्या सर्वांना त्या ठिकाणी संपवायची आहे हे असल्या फालतू कॉन्ट्रॅक्ट कोलावं लागेल ला आपल्या सर्वांना सांगतो मीला उगाच पास करत चाललं जर हे साध्या कुटुंबातले असतील तर तुमच्या अडचणी त्यांना समजणार आहेत नाहीतर भाजपचे उमेदवार जर आपण बघितले याच्यामध्ये तीन सावकार आहेत एक ठेकेदार आहेत एक एकाचा धंदा मटक्याचा धंदा आहे एकाचा कुठ ताबाग्यांचे तीन तीन पदाधिकारी आहेत त्यानंतर एक तर लय फेमस आहे म्हणजे त्यांच्यातले नऊ लोक अशीच नाही तर गुंडाशाही करणारे नाही तर आवाज दाबणारे मी तुम्हाला सर्वांना विचारतो आपण गेल्या सहा वर्ष काय प्रयत्न करतोय की आपलं जामखेड हे विकसित जामखेड आणि सुरक्षित जामखेड झालं पाहिजे बरोबर का नाही इथं तुम्ही राहता महिला राहतात वडीलधारी लागतात युवा राहतात मात्र या लोकांना कुठेतरी चांगली सेवा मिळावी सुरक्षित राहावेत यासाठी गेले सहा वर्ष आपण प्रयत्न करतोय मी म्हणतो मन म्हणून नाही पण एकदा विचार करा दोन हजार एकोणीसच्या आधीच जामखेड आणि दोन हजार एकोणीस नंतरच जामखेड याच्यामध्ये काय फरक झाला का नाही झाला काही लोकांच्या सवयी असतात जसं कुत्र्याची शेपटी वाकडी असती त्याला सरळ करायला थोडासा वेळ जातो आणि ती सरळ होत नसेल तर एकच त्याला पर्याय लागतो त्याला आपल्याला ती शेपटी कापावी हो लागते त्यामुळे मोठ्या लोकांची शेपटी आता आपण कापलेली आहे जे दबनगिरी करायचे आता चिलीपिली दबनगिरी करणारे लोक आपल्या जामखेड शहरामध्ये आहेत आणि त्याच्यातल्या बहुतांश लोकांना भाजपली आता तिथं संधी दिलेली आहे आता तुमच्या हातामध्ये आहे मी माझ्या हातामध्ये जे होतं ते त्या ठिकाणी वापरून मोठी गुंडाशाही तिथं संपवण्याचा प्रयत्न केला आता खऱ्या अर्थाने आपल्या शहरातली गुंडाशाही जर संपवायची असेल तर लोकशाहीच्या माध्यमातून योग्य उमेदवार निवडून देऊ ती गुंडाशाही आपल्या सर्वांना त्या ठिकाणी संपवायची आहे जे नगराध्यक्ष आहेत भाजपचे त्यांच्या विरोधात काल पोलिसांमध्ये कुणी ती तक्रार केली सावकारकीची तक्रार केली अरे आहे हे तर निवडून येणारच नाहीत भाजपचं कुणी पण तरी सुद्धा घटकाभर धरात स्वप्नामध्ये निवडून आले तर हे काय स्वप्न बघायला लागलेत हे एकशे ऐंशी खोल्या ज्या आपण बांधल्यात ना मार्केटच्या त्या कोणासाठी बांधल्या हे बांधल्यात तर तुमच्या सर्वांसाठी गाळे बांधलेत म्हणजे कोणासाठी गरीबासाठी बांधलेले युवांसाठी बांधलेले त्या भागामध्ये जे लोक आज काम करतात आणि उद्या त्यांना त्या तिथून हटवलं जाईल त्या लोकांना आज गाळ्यामध्ये संधी मिळावी यासाठी एकशे ऐंशी गाळे तिथे आपण बांधलेले पण हे भाजपचे लोक स्वप्न बघायला लागलेत की पाच पाच आपण वाटून घेऊ एका गाळ्याची किंमत तीस लाख रुपये पाच पाच म्हणजे एक एक लोक किती वाटणार दीड दीड कोटी रुपये वाटणार हे यांची स्वप्न आमचं स्वप्न काय सुरक्षित जामखेड आणि विकसित जामखेड आणि या महाशयांचं स्वप्न काय हे चल आपल्यातले आपल्यात वाटून घेऊ जागा मिळाली ताबा टाका जर घर आवडलं ताबा टाका चार लोक पुढं पाठवायची पुढं गेल्यानंतर ती कुठेतरी त्रास देतात मग कुणीतरी सांगत अरे या सावकाराकडे जा तुझ्या अडचणी सुटतील मग बिचारा गरीब माणूस त्या सावकाराकडे जातो जो कुणी तुम्ही समजून घ्या तर मग तो काय म्हणतो अरे ही माणसं ऐकणार नाही पण थोडंफार मी बोलून बघतो आणि मग दहा लाखाची तुमची जमीन दोन लाखाला त्या ठिकाणी घेतली जाते आठ लाखाचं नुकसान हे तुमच्या सर्वांचं होतं अहो काय काय तर माशे असेच फॉर्म भरण्याची वेळ आणि त्याच दिवशी त्यांच्या परिवारातले लोक काय मोठा पराक्रम करत होते तर जॉगिंग करत होते म्हणलं कुठं कर जॉगिंग करत होते तर रस्त्यावर आणि हातात काय होता तो कोयता होता म्हणजे भाजपच्या उमेदवारांचे पुतना का मुलगा का कोण मला माहित नाही काय पराक्रम करत होता चार दिवसापूर्वी कोयता घेऊन कोणाच्या तरी पाठीमागे त्या माणसाला मारण्यासाठी तिथं पळत होता म्हणजे पुण्यामध्ये कोयता गॅंग आम्हाला माहित होतं पण इथं कोयता गँग सुरू झाली ही कुठे ना कुठेतरी आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी संपवावं लागेल असं मला त्या ठिकाणी इथं वाटतं आणि मग आमच्यातल्या काही लोकांना प्रेशर करायचं पका काळे इथं आलेत प्रकाश ते सामान्य कार्यकर्ता त्यांना बोलवलं चर्चा करूया आणि चर्चा करता करता गळ्यात गमछा टाकून टाकला अतिशय पवार साहेबांचा प्रामाणिक कार्यकर्ता आणि तो आपल्याच बरोबर आहे कुठेही त्या ठिकाणी गेलेला नाही निलेश भाऊ लंके आलेले आहेत त्यांचं स्वागत आपण सर्वांनी टाळ्या वाजवून प्रचंड टाळ्याने पर स्वागत करूया नगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार निलेशजी लंके साहेब यांचं या विचार मंचावरती स्वागत आहे त्यामुळे शेवट आपला सांगताना इथं उमेदवार चांगले दिलेले त्यांना सगळ्यांना निवडून देण्याची जबाबदारी तुमची आहे का नाही का सगळं आम्हीच करायचं हाय का हात वर करून सांगा आमची जबाबदारी आहे आम्ही कोणालाही गुंडाला दिलं नाही आम्ही कोणाला दबंगिरी करायला दिलं नाही आम्ही कोणाला ताबा गँगवाला दिलो नाही आम्ही कोणालाही सावकारकी करणाऱ्या व्यक्तीला दिलं नाही अनेक लोक इच्छुक होते त्या सर्व लोकांनी आपल्या विचारांचे माघार घेतले ज्या ज्या लोकांनी फॉर्म माघार घेतले एकदा त्या लोकांसाठी सुद्धा त्यांचा ताळ्या वाजून सत्कार हा आपण सगळ्यांनी केला पाहिजे अहो इथं एक बलताच कार्यक्रम काही पक्षांनी सुरू केलाय काँग्रेस हा मोठा पक्ष आहे चांगला पक्ष आहे काँग्रेस बद्दल आम्हाला आदर आहे पण काँग्रेसची काम करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे ती विश्वासावर चालते म्हणून काँग्रेस जिल्ह्याने काही कागद बी फॉर्म हे आपल्या जामखेडला त्यांच्या पदाधिकाऱ्याकडे पाठवले पदाधिकारी लय हुशार तरी काय केलं तर आपल्याला म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाला शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाला शिवशाही फुले आंबेडकरांच्या विचारात तडा कसा जाईल यासाठी या, या तालुक्यामध्ये असणारा जो काँग्रेसचा नेता आहे स्वतःला नेता समजतो त्याने एबी फॉर्म असे दिले की त्याला आपण एक म्हणू शकतो काँग्रेस या तालुक्यापुरतं मी म्हणतो की या तालुक्यापुरतं काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे बी टीम असं आपल्याला म्हणावं लागेल त्यांनी फक्त उमेदवार याच्यासाठी उभे केलेत की आपली मतं कुठेतरी कापली गेली पाहिजे मला तुम्हाला सर्वांना सांगायचंय जो कोणी नगराध्यक्षाचा काँग्रेसचा का उमेदवार आहे तो जिंकण्यासाठी उभा नाही तो फक्त मत कापण्यासाठी उभा आहे आणि आपल्याला जिंकणाऱ्या लोकांना तिथं मत द्यायची मत कापणाऱ्या लोकांना नाही या लोकांचा व्यवहार पन्नास पन्नास लाखाचा झालाय त्यांच्या सोसायटीमध्ये त्यांच्या भागामध्ये राहणाऱ्या त्या सर्व सामान्य लोकांना मला विचारायचंय सर्व मुस्लिम बांधवांना विचारायचंय काय त्यांनी दिले का आपल्याला पैसे त्यांचं घर मोठं मोठं होत चाललंय बंगला मोठा होत चाललाय काय पन्नास लाख रुपये घ्यायचे दहा लाख रुपये खर्च करायचे आणि आपल्या विचारात तडा जावा इथं कुठेतरी एक वेगळा पक्ष जो भेदभावामध्ये विश्वास ठेवतो तो पक्ष तिथं निवडून यावा यासाठी काँग्रेसचा जो नगराध्यक्षासाठी उमेदवार जो उभा आहे तो त्या ठिकाणी तो तिथं उभा राहणार आहे मी आपल्या सर्वांना विचारतो हे वोट खाणाऱ्या लोकांना काय करायचं एक तरी मत द्यायचं नाही द्यायचं अहो एक तर अपक्ष माणूस कोणतरी उभा आहे माझ्या बरोबर होता पूर्वी पण माझ्या दो दोन हजार चोवीसच्या आमदारकीला सुद्धा फॉर्म भरला आणि फॉर्म मागे घेण्यासाठी काही सहज प्रेमाने फॉर्म मागे नाही घेतला त्यासाठी सुद्धा त्याची फार मोठी काळजी मला त्या का ठिकाणी घ्यावी लागली मग नगराध्यक्ष हे भाजपचा त्या ठिकाणी व्हावा माझी मतं नाही तर आपल्या पक्षाची मतं ही कापली जावीत यासाठी आता बिन आपलं अपक्ष त्या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे त्यांना माझ्या उलट्या पक्षाकडनं काही प्रमाणात पैसा मिळाला असं आम्हाला कळत म्हणजे हे जे लोक आहेत ना स्वतःच घर भरणारे लोक आहेत त्यांना तुमचं काही घेणं देणं नाही विकासाचं घेणं देणं नाही त्यांना सुरक्षतेचं घेणं देणं नाही त्यांना काय पाहिजे तर फक्त पैसा पाहिजे त्यामुळे अशा लोकांकडे दुर्लक्ष आपल्या सर्वांना त्या ठिकाणी करावं लागेल आणि फक्त आपल्या राष्ट्रवादी शरद चंद्र पक्ष आपली तुतारी वाजवणारा माणूस हे जे चिन्ह आहे याच्या पाठीमागे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी भक्कमपणे तिथं उभं राहायचंय त्यामुळे हे सावकार लोक हे दबंग गँग ची लोक हे ताबा गँगची लोक यांना आपल्याला आता सत्तेच्या बाहेर त्या ठिकाणी बसवायचं आहे हे तुम्हाला भीती दाखवतील सांगतील बघतो करतो काही वॉर्डामध्ये आपले बोर्ड सुद्धा त्या ठिकाणी फाडले अवय असे या फाटक्या विचाराच्या लोकांना जे दबंगँग आहेत ताबा गँगचे त्यांना त्यांची खऱ्या अर्थाने या इलेक्शन मध्ये आपल्या सर्वांना जागा दाखवायचीच आहे ही गोष्ट तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी विचार केला पाहिजे हे सगळे रस्ते केले मोठा विकास आपण निधी तिथं आणला एक तरी विकास निधीला कुठं तडा गेला ग आणि या माशाने साडेतीन कोटी रुपये ब्रिज बांधला आणि नदीत काय बांधले हेच माहित नाही तिथं लोक संध्याकाळी जाऊन वेगळंच काहीतरी करत बसतात आणि नदीत तुम्ही बांधले आणि मग तुमचं एक कुठलं छोटस झाड येतं आणि याचा मोठ्या साडेतीन कोटीचा ब्रिज जातो वाहून हे अशी यांची काम हो म्हणजे बघा ना की देवीचा पलंग त्या ठिकाणी जातो आपण म्हणत होतो ज्या ठिकाणी तुम्ही ब्रिज केला बाहेर त्या ठिकाणी ब्रिज न करता फक्त त्यांच्या एका बिल्डर मित्राला मदत व्हावी माहिती ना कोण आहे म्हणून तिथं ब्रिज बांधला आणि कदाचित देवीलाच ते आवडलं नाही म्हणून देवीचा पहिला दिवस नवरात्रीचा मोठ्या प्रमाणात पाऊस आला आणि ब्रिजच वाहून गेला यांचा हे असं यांचं सगळं काम पण फार तुकडले तिथं करायचं त्यामुळे बीजेपीचे जे जे नगरसेवक आहेत ते काय काय धंदे करतात आणि जर तुम्हाला सगळ्यांना अजून माहिती घ्यायची असेल तर एका नगरसेवकाच्या परिवारामध्ये एक फार जवळचं नातलग आहे बीड रोड मध्ये काय धंदे करतायत याचा अंदाज त्या ठिकाणी तुम्ही करा अशके फाटक्या विचाराचे जे सर्व लोक आहेत यांना खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना घरी बसवायचे कारण याच्यातले अनेक लोक असे धंदे करतात जे आपल्या संस्कृतीमध्ये आपल्या धर्मामध्ये आपल्या विचारामध्ये त्याला त्याच्याबद्दल विचार करणं पण पाप आहे असे धंदे काय लोक त्या ठिकाणी करतात आणि अशा घरामध्ये त्यांनी त्या ठिकाणी उमेदवारी दिली आहे कारण भाजपाचं असं मत आहे की गुंडाशाही केल्याशिवाय आपण कुणी त्या ठिकाणी निवडून येऊ शकत नाही आणि ते निवडून आणण्यासाठी आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी प्रयत्न करायचे त्याच्याच बरोबर लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेबांच्या नावाली एक इथं सभागृह करायचं होतं पण किती दिवस झालं करायचंच होतं मंजूर केलं मंजूर केला आमदारकीच्या आधी अजून एक वीट सुद्धा त्यांनी तिथं लावली नाही पण मी आपल्या सर्वांना एक शब्द देतो की आपली सत्ता या नगर परिषदेमध्ये आल्यानंतर त्यांना जमलं नाही ते आपण त्या ठिकाणी करून दाखवू आपण साडेपाच सहा कोटी रुपयाच्या जे सर्वा मंदिर आहेत सर्व मंदिर सर्व धार्मिक स्थळ सर्व समाजाची मुस्लिम समाजाची असेल हिंदू समाजाचे असतील सर्व लोकांचे तिथं जिथं कुठं चांगली मंदिर आहे तिथं आपण सभा मंडप मंजूर केला होता आपण तिथं टायलिंग मंजूर केलं होतं वामन भाऊंच्या मंदिरासाठी आपण तिथं मोठा पस्तीस लाखाचा सभामंडप केला होता इतरही ठिकाणी केला होता आणि आमच्या विरोधकांनी काय केलं तर त्याला फुली मारली म्हणजे त्याचे वर्क ऑर्डर झाले काम उद्या चालू करायचे आणि या प्रशासकाला सांगून काम सगळी थांबवलीत म्हणजे मंदिराची सुद्धा काम थांबवण्याची प्रवृत्ती ही भाजपच्या सर्व लोकांची नेत्यांची आहे त्यामुळे यांना खऱ्या अर्थाने जागा हे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी जागून देखील द्यायचे हे इलेक्शन हे तुमचं इलेक्शन आहे मी तुम्हाला सर्वांना विचारतो माझ्या इलेक्शनच्या वेळेस मी या मतदारसंघामध्ये होतो का मी वाड्या वस्त्यांवर गेलो का पण जेव्हा कार्यकर्त्याचं इलेक्शन असतं हे कार्यकर्त्यांनी इतर कार्यकर्त्यांसाठी आपले झटलेत आपल्यासाठी झटलेत आपल्यासाठी त्यांनी प्रयत्न केलाय त्यामुळे त्यांचा कार्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी आहे की सर्वांना त्या ठिकाणी निवडून आणायचंय पण एकटा मी त्या ठिकाणी काय करू शकणार नाही तुमच्या सगळ्यांची साथ ही मला तिथं लागेल त्यामुळे सुरक्षित जामखेड विकसित जामखेड हे जर आपल्याला करायचं असेल तर तुमची साथ ही आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी लागेल आपण जर इथं सत्येत आलो नसतो मला तुम्ही सर्वांनी आमदार बनवलं नसतं तर काही लोकांचं असंही मत आहे कदाचित अनेक लोक जामखेडला सोडून बाहेर गेली असती पण आज परिस्थिती असे अनेक लोकांना कर्ज जामखेडमध्ये हिंसा आता वाटायला लागले कारण का इथं आपण सुरक्षता विकास या सर्व अंगाने त्या ठिकाणी काम कर करत असतो त्यामुळे व्यापाऱ्यांना मला विनंती करायची काही संघटनेच्या लोकांना मला विनंती करायची की ठीक आहे तुम्ही कदाचित काही पक्षांना मतदान करत नसाल पण मला मतदान तुम्ही केलेलं आहे त्यामुळे तुम्ही चिन्हाकडे बघू नका या कार्यकर्त्याकडे त्या ठिकाणी बघा नगर परिषदेमध्ये जर योग्य पद्धतीने चांगल्या पद्धतीने जर मला काम करायचं असेल तर माझ्याकडे बघून या नगरसेवकांना त्या ठिकाणी तुम्ही निवडून द्या अशी विनंती या ठिकाणी आपल्या सर्वांना करतो आणि अनेक तीन चार नेते आपल्या सर्वांना थोडक्यात मार्गदर्शन त्या ठिकाणी करणार आहेत आता या लढाईमध्ये आतापर्यंत तुम्ही इथं आलात थांबलात पुढचे काही मिनट हे आपण सर्वजण थांबाल कुणी इथं था हलणार नाही असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय जाए महाराष्ट्र जय जामखेड शहर रामकृष्ण हरे धन्यवाद दादा